एकदा कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करा, जेणेकरून आपलं लेक्चर आपल्याला सुरू करता येईल. चला पटकन पुन्हा एकदा स्वागत आहे. आज जरा बऱ्याच दिवसांनी लेक्चर होत आहे, बराचसा भाग कंप्लीट करूया आणि व्यवस्थितपणे चालू घडामोडीचं प्रभुत्व घेऊया. चला तुमच्या समोर हा बघा, तुमच्या समोर मी काही महत्वाचे पुढे मी त्याचा उल्लेख करणार आहे. पण आता इथं परत एकदा सांगतो, जून पर्यंतच्या घडामोडींवरती आपण जरी एक एक भाग कंप्लीट करू समजा, बरं, तो काही विषय नाही. पण आज मी तुम्हाला काही महत्वाचा भाग हा देणार आहे विद्यार्थ्यांनो का जो चॅनलाइज पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. इकडे बघा, कोणते पुरस्कार कोणत्या कॅटेगरीमध्ये महत्वाचे, सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे किंवा सर्वोच्च साहस साहसी पुरस्कार कोणता आहे, तर एक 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 भाग आपल्याला कव्हर करावा लागणार आहे आणि व्यवस्थितपणे क्लिअर एक शंभर एक प्रश्न आता उत्तर तुम्हाला द्यायचे आहे बरं का, आज काढलेले आहे. आणि त्याच्यानंतर मी नोट्स तुम्हाला याच्यामध्ये पण देणार आहे. प्रश्न आपण जवळपास अडीचशे तीनशे प्रश्न कव्हर केलेले आहे सहा महिन्याचे, आणि याच्या पुढच्या ज्या तीन चार नोट्स मी बनवलेल्या आहेत त्या तुम्हाला ऍपवरती मी गणेश सरांच्या मार्फत मी देईल, त्याचं काही टेन्शन नका घेऊ. आलं लक्षात? सो तो आपण करूया आणि प्रश्नांची उत्तरं. बरं, इकडे बघा सगळ्यांनी कोण कोण आहे, पूजा, अर्चना, शुभांगी, अमृता. आज जर आपण थोडंसं लाईन अप करून काही लक्षात ठेवायचा प्रयत्न करूया. दोन हजार पंचवीस ला भारतरत्न दिलेलं नाहीये, दोन हजार चोवीस ला पाच जण पाच जणांना दिलेला आहे. तर जर एक्झाम मध्ये विचारलं गेलं की किती भारतरत्न दिले गेलेले आहे, तर एकूण त्रेपन्न जणांना, नीट लक्षात घ्या, एकूण त्रेपन्न जणांना काय दिला गेलेलं आहे विद्यार्थ्यांनो, भारतरत्न दिला दिला गेलेला आहे आतापर्यंत. त्यांचे शेवटचे जे नाव आहे ते एकदा नोट डाऊन करून घ्या. कर्पुरी ठाकूर हे नाव महत्वाचे आहे, नंबर शीर किंवा कोणत्याही परीक्षेत तुम्हाला महत्वाचा भाग राहील. हे बघा, कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, चौधरी चरण सिंग, पी व्ही नरसिंहराव आणि एम एस स्वामीनाथन. पटकन नोट डाऊन करा, आपण तिथून पुढे प्रश्न अटेम्प्ट करायला सुरुवात करूया. लिहून झाले का सांगा, कारण की एकदा लिहिलेलं तीन वाचनाच्या बरोबर आहे. आता विद्यार्थ्यांना आवाज येतोय का रे व्यवस्थित? बघा बरं, आवाज येतोय का व्यवस्थित? माझ्या माहितीनुसार आवाजाचं व्यवस्थित आहे, कमेंट मध्ये तसा उल्लेख करा, पटकन लिहून घ्या. आवाज व्यवस्थित येतोय का? अर्चना तर म्हणते व्यवस्थित येतोय. तुमचं नेट जर हे नसेल तर हे करून घ्या प्रॉपर नेटवर्क मध्ये.
आलं का लक्षात? चला पटकन पाच नावं लिहून घेतले का पुढे जाऊया. येतोय ना? Yes Pooja, perfect. पाच नावं झाले का सांगा, कारण की पुढे तिथून पुढे प्रश्न सॉर्टिंग याच्यातले तुमचे एप्रिल, मे आणि जून या तीन महिन्याचा महत्वाचा सार मला तुम्हाला सांगायचे आहे. काही महत्व पीडीएफ आणि त्याच्या स्वरूपातही तुम्हाला देणार आहे, त्याचं काही टेन्शन नका घेऊ. सो टार्गेट करा, व्यवस्थितपणे वाचा. आलं लक्षात? कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, चौधरी चरण सिंग, पी व्ही नरसिंहराव. झालं का? झालं का रे? पुढे घेऊया जरा, घ्या. आता प्रश्न अटेम्प्ट करायचे महत्वाचे आणि नोट मेकिंग पण इम्पॉर्टंट आहे, जसं ऍज युजल मी डिस्कस करतोय तुमच्या समोर. बघा आता जरा रिव्हिजनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आणि सगळ्या घटकांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने महत्वाचं आहे. चला पटकन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला नरेंद्र मोदी यांचा उल्लेख केला तर ते कितवे पंतप्रधान ठरताय? आपण पूर्ण वर्षभरातलं ज्या काही आता अठ्ठ्याण्णव नंबरचं झालं जे दिल्लीमध्ये झालेलं आहे, अं, त्याचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर तारा भवाळकर. हे पण नीट लक्षात घ्या, डॉक्टर तारा भवाळकर. हा, आता नव्याण्णव नंबरचं जे काही साहित्य संमेलन होत आहे ते कुठं होतं विद्यार्थ्यांनो? नव्याण्णव नंबरचं जे साहित्य संमेलन होत आहे ते तुमचं साताऱ्यामध्ये होत आहे. याच्या आधीच झालं तुमचं दिल्लीमध्ये. आलं लक्षात? चला पुढे जाऊया पटकन, घ्या पुढे आता. तर नरेंद्र मोदी हे जे असतील तर ते उद्घाटक म्हणून दुसरे. तर याच्या आधी बघ बघितलं ना तुम्ही सदोतीसाव्या साहित्य संमेलनाला अं आपले हे पंडित नेहरू उपस्थित होते. कोण उपस्थित होतं? पंडित नेहरू. अशा स्वरूपातला डेटा प्रॉपर लक्षात ठेवा बरं का. चला जाऊया का पुढे?
आणि उत्तर द्या. हा, मुडीज. तर ऍटलिस्ट कमेंट बॉक्समध्ये तुमची उपस्थिती दिसू द्या मित्रांनो. चला पटकन पटापट पटापट उत्तर द्यायचं आहे. भारताचा आर्थिक विकास दर विद्यमान वर्षात, म्हणजे तो मार्चच्या एंडिंगला त्यांनी हे केलेलं आहे, लक्षात ठेवा. कळतंय का? तुम्हाला त्याचं अचूक उत्तर द्यायचं आहे. चला बरं पटकन. यस, सी म्हणताय मुडीज अँड स्टँडर्ड पुअर्स असं लक्षात ठेवा. सहा पॉईंट चार. तुम्ही इकॉनॉमिक्सच्या आपले जे काही रेकॉर्डेड लेक्चर आहे त्यातून काही प्रश्न तुम्ही अटेम्प्ट केलेले असेल असं मी ग्राह्य धरतो. आलं लक्षात? सो त्या त्या दृष्टीने तुम्ही नीट लक्षात ठेवा, व्यवस्थितपणे क्लिअर करा. ओके, चला पटकन घेऊया पुढं. चलो, स्टँडर्ड स्टँडर्ड अँड पुअर्स. आता चालू घडामोडीमध्ये विद्यार्थ्यांनो महाराष्ट्राशी आता पुण्याचा पण पुण्याचे टाकलेले आहे, तो पण आपल्याला व्यवस्थितपणे क्लिअर करावा लागेल. तर मला काय म्हणायचं आहे की तुम्हाला हे याचा भाग महाराष्ट्राचा अपडेटेड की महानगरपालिका किती आहे, तर एकोणतीस नंबरच्या एकोणतीस महानगरपालिका आहे, तर त्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला समजून घ्यावं लागेल. आलं लक्षात? सो त्या पद्धतीने तुम्हाला क्लिअर करून प्रिपरेशनला गती द्यावं लागेल. आलं लक्षात? सो नीट बघा, व्यवस्थितपणे क्लिअर करा. कळतंय ना विद्यार्थ्यांनो? ठीक आहे, चलो. हे बघा, पंचायत समिती किती आहे, नगर परिषदा किती आहे, तो भाग सुद्धा तुम्हाला व्यवस्थितपणे सॉर्ट आउट करून नीट लक्षात ठेवावा लागेल बरं का विद्यार्थ्यांनो. पुनश्च पुनश्च सांगतोय, त्याकडे दुर्लक्ष करू नका. लाईन अप करून डोकं शांत ठेवा. कळतंय का? ठीक आहे. कटक मंडळ किती आहे, पुण्यात किती आहे, एकूण जिल्हे किती आहे, लोकसंख्येचा डेटा आला कारण की मागच्या वर्षीच लोकस निवडणुका झालेल्या आहे. थांबा, हा हे बघा, मे मधली बातमी ही, ती पण लक्षात ठेवावं लागेल. त्या अनुषंगाने तुम्हाला वाचून ठेवावं लागेल. कळालं?
झालं का सांगा विद्यार्थ्यांनो, पटकन उत्तर लगेच द्यायचे मला. त्याच उत्तर दोन वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. एकच मिनिट. हा, हे बघा, सहकारी संस्थांचे पहिले क्षेत्रीय कार्यालय पुण्यात स्थापन करण्यात येणार आहे. पुण्यातल्या गोष्टी सहकार क्षेत्रातलं आपल्याला महत्वाचं माहित असायला पाहिजे. आपण एका सहकारी बँकेची तयारी करतोय विद्यार्थ्यांनो, त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, बरोबर आहे का नाही? मी जे सांगतोय ते पटतंय का तुम्हाला मित्रांनो? नीट बघा, प्रॉपर तुम्हाला चॅनलाइज आणि फंक्शनलाइज करून क्वेश्चन आणि तो भाग व्यवस्थितपणे काढून ठेवलेला आहे तुमच्या समोर. कळालं? मी पुन्हा एकदा सांगतोय, नीट समजून घ्या. क्षेत्रीय कार्यालय आणि बाकीचा घटक, ठीक आहे. हे बघा, मेच्या एंडिंग वाली बातमी आहे. केंद्रीय सहकारी, हे छोट्या लोकांची मोठी बँक वगैरे असं त्यांनी. हम्म चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. भारताच्या पंकज अडवाणी हा वन लाईनर आहे, ते पण नीट लक्षात घ्या. हे बघा, चौदावं खेळ आणि खेळाडू याच्या बाबत प्रश्न विचारला जाऊ शकतो बरं का. खेळ आणि खेळाडूच्या बाबतीत प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर थोडस त्या बाजूने व्यवस्थितपणे लाईन अप करून नीट लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. हम्म तेवढं नीट बघा फक्त.
कळालं? चला पुढे जाऊया. हे बघा, अशा फॅक्च्युअल आलेले सरळ सेवेच्या टीसीएस पॅटर्नला किंवा जे तुम्हाला वन लाईनर याच्यात जी काही परीक्षा घेतली जाणार आहे तर त्याच्यात हे अशा स्वरूपाचे प्रश्न अपेक्षित आहे. आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस दहा वर्ष झालेले आहे त्या घटकांना. आलं लक्षात? पंधरा पॉईंट तीस नीट लक्षात ठेवा, व्यवस्थितपणे क्लिअर करा. संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना कधी झालेली आहे, मुख्यालय कुठं आहे तुमचं, बरं ओपेक देशांची आता इराण, इराक आणि सॉरी इराण आणि इस्रायलमध्ये बरचसा आग बबुआ झालेला आहे, बरोबर की नाही विद्यार्थ्यांनो? झाले की नाही? आता मी त्याच्या पुढे रपसप रपसप प्रश्न घेणार आहे, तुमचे उत्तर फॅक्च्युअल गोष्टी आणि पीडीएफ तर मी बनवतोच आहे का. हे बघा, कतार, इंडोनेशिया, लिबिया, छोटे मोठे प्रश्न विचारलेले आहे. तर बघा कोणत्या देशाने, आणि मला उत्तर लगेच पटापट पटापट द्यायचे आहेत, तिथं अजिबात गडबड करू नका, उत्तर येऊ द्या तुमच्या सर्वांकडून. चला पटकन, ठीक आहे. ब्राझील, ठीक आहे. आर्थिक जीडीपीचा शेती क्षेत्राचा वाटा बघा, आपण पीडीसीसी म्हटलं तर याचा वाटा आहे तुमचा, बरोबर आहे का नाही? कृणाल, पूजा, चला वाटा एक वन लाईनर मध्ये लिहून घ्या, महत्वाचं आहे ते. चला बरं पटकन, कळतंय का रे मित्रांनो?
ठीक आहे, नोट डाऊन केलं, बरं ठीक आहे, चला पुढे जाऊया. केंद्र सरकारने कधीपर्यंत दिली आहे? मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत त्यांना मुदतवाढ दिलेली आहे बरं का. मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. पुढं भारतीय क्रिकेट संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीने किती टप्पा केलेला आहे? दोनशे टप्पा. पुढे आणखीन एक प्रश्न आहे त्यांना, पुढे बघा किती, नीट बघा हा प्रश्न, प्रश्न प्रश्नाचा अप्रोच नीट बघा. एक दिवसीय क्रिकेटमध्ये किती सामन्यांमध्ये केलेला आहे रे? तर उत्तर येतं एकशे चार. काय उत्तर येत आहे? एकशे चार. कळतंय का? एकशे चार. नीट समजून घ्या. हम्म कृपा करून व्यवस्थितपणे क्लिअर करा, समजून घ्या. कोणत्या भारतीय क्रिकेटरने आयसीआयसीच्या एकाच सामन्यात पाच विकेट? मोहम्मद शमी, त्याचाच उल्लेख येतोय परत. आलं लक्षात? थोडस टार्गेट करून नीट वाचा, जेणेकरून तुम्ही फोकस करून नीट वाचू शकता, गोष्टी क्लिअर समजून घेऊ शकतात. कळतंय का? असे दोहा कतारमध्ये झाली होती. बघा, हिवाळी दोन हजार पंचवीस कुठं होत आहे? इटलीमध्ये. तर त्या आधीच्या ज्या होत्या त्या फ्रान्समध्ये झाल्या त्या सीन. म्हणून मी तो थोडासा भाग आता हा प्रश्न तुमचा आत्ता पब्लिश झालेला आहे मेच्या जूनच्या पहिल्या आठवड्यातला, म्हणून त्यांनी घोषणा कुठं काय आहे ते. किती सदस्य सहभागी होणार आहे? एकोणपन्नास. आलं लक्षात? रोहित शर्माने किती कंप्लीट केलेला आहे? अकरा हजार. तुमचं क्रिकेट असेल, ऑलिम्पिक असेल, टेनिस टेनिस असेल, त्या संदर्भात बरेचसे छोटे मोठे प्रश्न विचारले जातात. आलं लक्षात? रोहित शर्माच्या बाबतीत हे लक्षात ठेवा. किती सामन्यां तो रोहित शर्मा कितवा भारतीय फलंदाज ठरलेला आहे? अकरा हजाराचा चार. याच्या आधी सचिन तेंडुलकर आहे, सौरव गांगुली आहे, सेहवागचे पण नाही तेवढे, काय नाव आपलं, विराट कोहली आणि हा रोहित शर्मा. बरोबर? थांबा, हा नाही, हा हे बघा, खालीलपैकी कोण क्षेत्ररक्षक म्हणून एक दिवस एकशे छप्पन्न झेल घेण्याचा मोहम्मद अझरुद्दीनच्या विक्रमाशी बरोबरी केलेली आहे? तर विराट कोहली. असे प्रश्न आलेले आहेत सरळ सेवेत म्हणा किंवा कुठे पण म्हणा, तर तो भाग तुम्हाला व्यवस्थितपणे टॅकल करावा लागेल. त्यामुळे हे करू नका, म्हणजे पॅनिक न होता व्यवस्थितपणे टार्गेट करा. कळालं का मित्रांनो?
बघा पुढे थोडी गती पण आपण घेतोय, तो काही विषय नाही आहे, कारण की नव्वद एक प्रश्न आहे सहा महिन्याचे. बरं तुषार, आज आज मी याची पीडीएफ लगेच सरांकडे पाठवतो मी तुषार, निश्चितच. आलं का लक्षात? Okay, yes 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 Swapnil. विकत अमेरिकेकडून घेणार आहे. बीबीसी स्पोर्ट्समन मनु भाकर, तुमचा राज काय नाव, खेलरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीसचा? मनु भाकर त्याच्यात आहे, ते महत्वाचे. हा एशिया इकॉनॉमिक डायलॉग हे लिहून घ्या. पुण्यातली बातमी आणि पुण्यातल्या परीक्षेची आपण तयारी करतोय, कळतंय का रे? हो, तर तशी पीडीएफ देईलच मी तुम्हाला, तो काही विषय नाही. हे बघा, एशिया कप टेबल टुर्नामेंट चीन चायनाकडे केलं जाईल. पहिलं खाजगी सुपरसॉनिक कोणी लॉन्च केलं? हायप्रिक्स, लिहून घ्या. येस स्वप्नील, बरं का, असा प्रश्न येऊ शकतो रे. मी तुम्हाला जस्ट सांगेल की कोणत्या कॅटेगरीचे प्रश्न आहेत, कशा स्वरूपात आहे, ते पण मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. आलं लक्षात? सो बारकाईने वाचा, व्यवस्थितपणे टार्गेट करा. चला, झालं का? हायप्रिक्स नोट डाऊन केलं का रे? हायप्रिक्स पुढे बघा, हायप्रिक्स हे सांगितलंय. जागतिक मातृभाषा, हे बघा, सत्तावीस फेब्रुवारी आपण मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. एक मे ला मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा करतात. आणि तीन ऑक्टोबर आता काय साजरी केली जाईल? मराठी मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून, मराठी अभिजात भाषा दिवस. सो व्यवस्थितपणे टार्गेट करा, व्यवस्थितपणे नीट वाचा. कळालं का विद्यार्थ्यांनो? मी पुन्हा एकदा सांगतोय, व्यवस्थितपणे टार्गेट कराल, व्यवस्थितपणे वाचाल.
हे बघा, हे नाव नीट बघा एकदा, कोणत्या घराण्याशी संबंधित आहे ते तुम्हाला इथं दिलेलं आहे. आलं लक्षात? तर ते तुम्ही त्याच्यात व्यवस्थितपणे टार्गेट करून व्यवस्थित वाचू शकता बरं का विद्यार्थ्यांनो. हे बघा, अत्रुअली सवाई किराणा घराण्यात यांच्या संबंधित आहे. कोणाचे?